नमस्कार, मी बाबू पोटे, आपण पाहताय sanwadmarathilive. नगरपालिका निवडणुकांचा प्रचार आता अगदी शेवटच्या टप्प्यात आहे. 3च दिवस उरलेत आणि 3 दिवसानंतर प्रत्यक्ष मतदान होऊन नवीन नगराध्यक्ष, नवीन नगरसेवक निवडले जाणार आहेत. अगदी कमी कालावधी उरल्याने राजकीय पक्ष जोरदारपणे प्रचार करताना दिसत आहेत. कॉर्नर सभा असतील, जाहीर सभा असतील, रॅलीज असतील, वेगवेगळ्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जातोय. रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपालिका म्हणून खोपोली नगरपालिकेची ओळख आहे आणि या नगरपालिकेसाठी थेट नगराध्यक्षपदासह 31 नगरसेवकांच्या जागांसाठी 2 डिसेंबरला निवडणूक होती. ही पालिका मुंबई आणि पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्याने या पालिकेवर सत्ता काबीज करण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने प्रयत्न करताना दिसत आहेत. परंतु विशेष असे प्रयत्न जे होत आहेत ते राष्ट्रवादी पक्षाकडून होताना दिसत आहेत. राष्ट्रवादी पक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढतोय. त्यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांचं नेतृत्व आणि त्या नेतृत्वाखाली ही जी काही निवडणूक लढवली जाते, ती निवडणूक लढताना राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते प्रचंड मेहनत घेताना दिसत आहेत. सुधाकर घारे यांचं जे काय यांच्या नेतृत्वाखाली जी काही निवडणूक होते ती निवडणूक कोणत्याही परिस्थितीत जिंकायची. थेट नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत सुनील पाटील, त्यांना कुठल्याही परिस्थितीत नगराध्यक्ष निवडून पाठवायचं आणि परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जाताना विजय पदरात पडलाच पाहिजे अशा पद्धतीने सर्व कार्यकर्ते, नेते झटताना आपल्याला दिसत आहेत. सुधाकर घारे गेली काही दिवस खोपोलीत आहेत, तळ ठोकून ते खोपोलीत आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली खरं तर ही निवडणूक लढली जाते. डॉक्टर सुनील पाटील हे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. एक अत्यंत चांगला चेहरा, सर्वसामान्यांमध्ये राहणारा, सर्वसामान्यांच्या सतत सोबत असणारा चेहरा नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादीने दिला आणि त्याचा फायदा निश्चितपणे या निवडणुकीत पक्षाला होईल आणि डॉक्टर सुनील पाटील यांच्या रूपाने थेट नगराध्यक्षपद राष्ट्रवादीच्या पारड्यात पडेल. जिल्ह्यात ज्या काही महत्त्वाच्या नगरपालिका राष्ट्रवादीच्या हातात येऊ शकतात त्यापैकी कर्जत असेल, माथेरान असेल, खोपोली असेल, महाड असेल, श्रीवर्धन, रोहा अशा या मोजक्या, मुरुड असेल, अशा या मोजक्या नगरपालिकांमध्ये राष्ट्रवादीची चांगली ताकद आहे आणि त्यापैकी खोपोली हे अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एक दिलाने एकजूट होऊन काम करताना आपल्याला दिसत आहेत. खोपोली शहरातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी जिद्दीने या निवडणुकीच्या प्रचारात उतरले आहेतच, परंतु खोपोलीच्या बाहेरून म्हणजे खालापूरचा जो ग्रामीण भाग आहे, अर्थात खोपोली हे मोठं शहर आहे आणि ग्रामीण भागातील बहुसंख्य नेते, कार्यकर्ते, मतदार सुद्धा बऱ्यापैकी खोपोलीत राहतात. त्यामुळे खोपोलीच्या बाहेरून जो काही ग्रामीण भाग सुरू होतो, तालुक्याचा जो काही भाग आहे त्या भागातील नेते मंडळी सुद्धा प्रचारात उतरले.
पलीकडच्या कर्जत तालुक्यातून एक नेत्यांची, कार्यकर्त्यांची मोठी फौज सुनील पाटील यांच्यासाठी काम करताना दिसते. या सगळ्यांवरती सुधाकर घारे यांची योग्य आणि मजबूत अशी कमांड आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली गेली काही दिवस प्रचाराची रणनीती, प्रचाराची रणधुमाळी, प्रचाराची यंत्रणा राबवली जाते. खरं तर सुनील पाटील यांची उशिरा उमेदवारी जाहीर झाली, 4-5 नावं स्पर्धेत होती आणि अगदी शेवटच्या टप्प्यात सुनील पाटील यांचं नाव झालं. रात्री उशिरा सुधाकर घारे यांनी मध्यरात्री पत्रकार परिषद घेतली आणि सुनील पाटील यांचं नाव जाहीर केलं. त्यांना कमी कालावधी खरं तर प्रचारासाठी मिळाला. विरोधातले जे उमेदवार आहेत कुलदीपक शेंडे, त्यांचं नाव अगोदर जाहीर झालं होतं, त्यामुळे त्यांना तयारी करायला पुरेसा वेळ मिळाला. त्या तुलनेत सुनील पाटील यांना फार कमी वेळ मिळाला, राष्ट्रवादीला कमी वेळ मिळाला, परंतु तरीही कुठल्याही प्रकारची कमतरता राहणार नाही, काही कमी पडणार नाही याची काळजी राष्ट्रवादीच्या नेतृत्वाकडून घेतली जाते. विशेषतः राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे नगरपालिकेच्या या निवडणुकीवर लक्ष ठेवून आहेत. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक घडामोड त्यांच्यापर्यंत पोहोचते, वार्ड वाईज गोष्टी त्यांच्यापर्यंत जात आहेत आणि त्यामुळे बारीक त्यांचं लक्ष आहे. कुठे काही कमी पडू नये, कुठे काही चूक होऊ नये याची काळजी वरिष्ठ स्तरावर घेतली जाते आणि सुधाकर घारे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली या निवडणुकीला सामोरं जाताना खोपोलीत विजय मिळवायचाच अशा एका हेतूने प्रेरित होत राष्ट्रवादीचे सर्व शिलेदार, मतदारसंघातील कार्यकर्ते, नेते खोपोलीत प्रचारात उतरल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादीची परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जायची ही जात आहे. ही परिवर्तन विकास आघाडी खोपोलीकरांना सामोरे जाते आणि या परिवर्तन विकास आघाडीत शेतकरी कामगार पक्ष, ठाकरेंची शिवसेना असे दोन पक्ष सोबत आहेत. तीनही पक्षांची मिळून जी काही ताकद खोपोलीत आहे ती ताकद पणाला लावून सुनील पाटील यांना कुठल्याही परिस्थितीत नगराध्यक्ष पदावर बसवायचं आणि त्यासोबतच 31 नगरसेवकांमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायचे अशा पद्धतीची आखणी, अशा पद्धतीची प्लॅनिंग राष्ट्रवादीकडून केली गेली आहे. सुधाकर घारे यांचं नेतृत्व तर आहेच, परंतु पक्षाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष अशोक भोपतराव असतील, विधानसभा अध्यक्ष अश्विनी पाटील असतील, पक्षाचे प्रवक्ते भरत भगत, अनेक नावं घेता येतील. अनेक नेते मंडळी सध्या प्रचारात आपल्याला दिसतात. तालुका अध्यक्ष असलेले संतोष बैलमारे असतील, भूषण पाटील असतील, अंकित साखरे असतील, यांच्यासह कर्जत खालापूर पंकज पाटील यांनी नुकताच आता शिंदे गटातून राष्ट्रवादीत प्रवेश केला ते असतील. अनेक दिग्गज नेते राष्ट्रवादीच्या प्रचारात उतरले, राष्ट्रवादीची मोठी फौज प्रचारात उतरल्याचे आपल्याला दिसते आणि त्यामुळे सुनील पाटील यांचं पारडं जड झाल्याचं दिसतंय. गेल्या काही दिवसात जे काही वातावरण बदललं होतं, म्हणजे थोडंसं निगेटिव्ह होतं वातावरणात, थोडंसं काही जो काही गोंधळ निर्माण झाला होता त्याच्यावरती मात करत सगळा गोंधळ दूर करत सुधाकर घारे यांनी सुनील पाटील यांना रेसमध्ये आणून ठेवलं. आता सध्या जे काही वातावरण आहे, म्हणजे अजित पवारांची सभा होणार आहे, अजित पवारांची सभा झाल्यानंतर वातावरणात खूपच बदल होईल, परंतु त्यापूर्वी सुधाकर घारे यांनी जे काही चेंजेस केले, जे काही बदल केले त्याचा फायदा निश्चितपणे सुनील पाटील यांना होईल असं चित्र सध्या तरी आहे.
सुनील पाटील यांच्यासमोर कुलदीपक शेंडे यांच्यासारखा एक तगडा उमेदवार आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक शिंदे सेना लढतीये. भाजप आणि RPI असे मित्रपक्ष त्यांच्यासोबत आहेत. असं जरी असलं तरी सुनील पाटील यांचं पारडं, सुनील पाटील यांची जी बाजू आहे ती थोडीशी वरचढ दिसते. ज्या पद्धतीने प्रचाराची यंत्रणा राबवली जाते, मधल्या काळात जो काही गोंधळ झाला होता तो गोंधळ कमी करून, दूर करून, सगळ्यांना सोबत घेऊन महायुतीच्या उमेदवारांना टक्कर देण्यासाठी परिवर्तन विकास आघाडीचे जे नेते मंडळी आहेत, म्हणजे शेका पक्षाचे लोक असतील, ठाकरेंची लोक असतील, ठाकरेंच्या सेनेचे, या सगळ्या नेत्यांना सोबत घेऊन सुनील पाटील यांना चांगलं मताधिक्य कसं मिळेल, उमेदवार आपला कसा चांगल्या मत प्रत्येक वार्डात, म्हणजे एक वार्डापासून अगदी 15 नंबरपर्यंतच जो काही 31 नगरसेवक निवडून द्यायचे त्या प्रत्येक वार्डात नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला पॅनल टू पॅनल मतदान कसं होईल, खालचे आपले उमेदवार जे आहेत त्यांना चांगली मतं कशी मिळतील, अशा पद्धतीची व्यूहरचना परिवर्तन विकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे. विशेषतः याचं सगळं श्रेय सुधाकर घारे यांना द्यावं लागेल. ते ज्या पद्धतीने दिवस रात्र प्रचंड मेहनत घेताना दिसत आहेत ती गोष्ट कौतुकास्पद अशीच आहे. विधानसभेच्या निवडणुकीत खरं तर खोपोली शहराने सुधाकर घारे यांना मागं ठेवलं होतं, परंतु त्याचा जराही मनात काही किंतु परंतु न ठेवता सुधाकर घारे पूर्ण ताकद लावून खोपोलीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरलेत. कर्जतची सुद्धा निवडणूक आहे, माथेरानची निवडणूक आहे. जिल्हाध्यक्ष असलेल्या सुधाकर घारे यांना अन्य भागातही लक्ष द्यावं लागत असेल, परंतु असं असलं तरी त्यांचं जास्त लक्ष, जास्त प्रेम खोपोलीवरती आहे. खोपोलीत जो काही चुकीचा कारभार गेल्या 4 वर्षात झाला त्या कारभाराचं वस्त्रहरण ठिकठिकाणी या लोकांनी केलेलं आहेच, परंतु ते थांबवण्यासाठी सुनील पाटील आणि परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जे उमेदवार दिलेले आहेत त्यांना नगरपालिकेत पाठवण्यासाठी सगळी मंडळी प्रचंड मेहनत घेताना दिसत आहेत. एकंदर सगळं चित्र जर पाहिलं तर सुनील पाटील यांच्या रूपाने राष्ट्रवादीच्या घड्याळाचा जो काही गजर आहे तो खोपोलीत यावेळी निश्चितपणे पुन्हा एकदा होईल असं चित्र सध्या तरी आहे. 8-9 वर्षापूर्वी जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा सुमन अवसरमल यांच्या रूपाने राष्ट्रवादीच्या घड्याळाचा गजर झाला होता खोपोलीत आणि त्या थेट नगराध्यक्षपदी निवडून आला होता. त्याचीच पुनरावृत्ती आता होईल आणि डॉक्टर सुनील पाटील थेट नगराध्यक्षपदी निवडून येतील. त्यांच्यासोबत त्यांचे अनेक सहकारी नगरसेवक सुद्धा नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून जातील असं चित्र सध्या तरी आहे. त्यामुळे महायुतीच्या गोटामध्ये खरं तर टेन्शनचं वातावरण असल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी जे काही टेन्शन सुनील पाटील यांना किंवा महापरिवर्तन विकास आघाडीच्या नेत्यांना होतं तेच टेन्शन, तीच चिंता जी काही आघाडी सुनील पाटील यांच्या म्हणजे परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांनी घेतली, सुनील पाटील यांनी जी काही आघाडी गेल्या काही दिवसात घेतली ती आघाडी महायुतीच्या उमेदवारांचं टेन्शन वाढवणारा निश्चितपणे आहे. आणि 3 दिवसानंतर मतदान होईल. मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. 31 नगरसेवक, थेट नगराध्यक्ष असे 32 लोक 8 वर्षाच्या, 8-9 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर नगरपालिकेत प्रतिनिधित्व करायला जातील. हे जरी खरं असलं, म्हणजे ह्या इतका जरी कालावधी मध्ये गेला असला तरी निवडणूक होते, त्यामुळे लोकांमध्ये उत्साह आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, कार्यकर्ते जोमाने काम करताना दिसत आहेत. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली जी खोपोलीत टीम काम करते त्या टीमचं काम पाहिलं तर खोपोली नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा घड्याळाचा जो काही झेंडा आहे तो फडकल्याशिवाय राहणार नाही असं चित्र सध्या तरी आहे. घड्याळाचा जो गजर आहे तो निश्चितपणे खोपोली नगरपालिकेत आपल्याला ऐकायला मिळेल असं चित्र अगदी शेवटच्या टप्प्यात, अगदी 3 दिवसावरती निवडणूक असताना आपल्याला पाहायला मिळते. आणि ही बाब राष्ट्रवादीसाठी, डॉक्टर सुनील पाटील यांच्यासाठी आणि राष्ट्रवादी आणि परिवर्तन विकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्यासाठी निश्चितच आनंदाची आणि उत्साह वाढवणारी अशी आहे. मतदार काय निर्णय घेतात, मतदार काय करतात हे आपल्याला 3 तारखेला कळेलच. म्हणजे 3 तारखेला मतदान आहे, 4 तारखेला निकाल आहे, त्यामुळे निकालात सगळं चित्र स्पष्ट होईल. परंतु आता तरी परिवर्तन विकास आघाडीच्या बाजूने, विशेषतः डॉक्टर सुनील पाटील यांच्या बाजूने सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली जी काही निवडणूक लढवली जाते, जी काही रणनीती आखली जाते ते पाहता महाविकास म्हणजे परिवर्तन विकास आघाडीच्या बाजूने आता सध्या तरी पोषक असं वातावरण आहे आणि सुनील पाटील आणि त्यांचे जे काही नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत त्यांचा विजय जवळजवळ निश्चित असल्याचं चित्र आताच्या घडीला तरी आपल्याला पाहायला मिळतंय.